नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त मसालेदार कुरकुरीत सुके बोंबील. हे सुके बोंबील फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये करता येतात. मस्त कुरकुरीत सुके बोंबील आपण एक वेळ करून पंधरा वीस दिवसांसाठी हवाबंद डब्यात भरून ठेवू शकतो आणि आपल्याला हवं तेव्हा खाऊ शकतो. आपल्या चॅनलवर सुक्या बोंबीलपासून केलेल्या वेगवेगळ्या रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या सर्व लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. कुरकुरीत सुके बोंबील करण्यासाठी इथं मी भांड्यामध्ये सुके बोंबील घेतलेले आहेत. बोंबील मी आधीच साफ करून निवडून घेतलेले आहेत. बोंबील मी असे तुकडे करून साफ करून ते फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवले होते, त्यामुळे ते तुम्हाला मी निवडताना दाखवू शकत नाहीये. बघा, आपल्याला कुरकुरीत सुके बोंबील करण्यासाठी असे बारीक बोंबीलच घ्यायचे आहेत. एका बोंबिलाचे दोन तुकडे होतील एवढे लहान बोंबील मी घेतलेले आहेत. जवळपास तीस ते पस्तीस बोंबिलांचे हे तुकडे असतील. बोंबील मी व्यवस्थित साफ करून घेतलेले आहेत. बाजारातून सुके बोंबील आणल्यानंतर त्याचे मी असे तुकडे करून बोंबील पुन्हा तीन ते चार दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत आणि मगच ते हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये स्टोअर केलेले आहेत. आता आपल्याला हे बोंबील धुवून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथं आपण कोमट पाण्याने बोंबील धुणार आहोत. आपण हे बोंबील दोन वेळा धुवून घ्यायचे आहेत. कोमट पाण्याने बोंबील धुतल्यामुळे याला जर कुठे कचरा लागलेला असेल तर तो निघून जाईल. बोंबील धुवून झाल्यानंतर यातलं सगळं पाणी निथळून काढायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या चाळणीवर बोंबील निथळत ठेवू शकता. बोंबील धुताना आपण खूप वेळ पाण्यात ठेवायचे नाही आहेत, लगेचच पाण्यातून बाहेर काढायचे आहेत. अशा पद्धतीने बोंबील धुवून घेऊया आणि पुढची तयारी करूया. कुरकुरीत बोंबील करण्यासाठी इथं मी गॅसवर बिडाचा तवा गरम करत ठेवलेला आहे आणि त्यामध्ये मी एक टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तवा मी चांगला गरम करून घेतलेला आहे आणि नंतर गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित मोठी ठेवलेली आहे. आणि आता आपण आपण स्वच्छ धुवून घेतलेले बोंबील यामध्ये घालणार आहोत आणि अशा पद्धतीने सतत ढवळत राहायचं आहे. तव्यावर बोंबील घालण्याआधी आपण तवा चांगला गरम करूनच घ्यायचा आहे, कारण आपण बोंबील धुवून घेतलेले आहेत. तवा जर चांगला तापला नसेल तर बोंबील तव्याला चिकटू शकतात. बोंबील भाजताना आपण कमी फ्लेमवरच भाजायचे आहेत, म्हणजे ते न करपता आतपर्यंत अगदी छान भाजले जातात. तुम्ही म्हणाल, पूजा बोंबील धुवून घेतले मग ते कुरकुरीत कसे होतील? जरी आपण हे बोंबील धुवून घेतले असतील तरीही कमी फ्लेमवर भाजल्यामुळे ते मस्त व्यवस्थित असे कुरकुरीत होतात. बोंबील भाजण्यासाठी इथं मी बिडाचा तवा घेतलेला आहे. तुम्ही घरातील कोणतंही भांडं घेऊ शकता. अशाच पद्धतीने आपण कमी फ्लेमवर बोंबील सतत ढवळत राहून छान सोनेरी रंगावर भाजून घेऊया. बघा, जवळपास बारा ते पंधरा मिनिटं मी बोंबील कमी फ्लेमवर छान भाजून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता बोंबिलांचा आधीपेक्षा रंग बदललेला आहे. मस्त हलका सोनेरी रंग आलेला आहे आणि बोंबील मस्त कुरकुरीत देखील झालेले आहेत. बोंबील छान भाजले गेलेत पण ते अजिबात करपलेले नाही आहेत. बघा, आता आपले बोंबील अजिबात करपले नाही आहेत, तव्यामध्ये अजिबात कचरा देखील नाही आहे. म्हणून आता आपण लगेच गॅस बंद करूया आणि बोंबील अजून एक मिनिटभर बंद गॅसवर परतून घेऊया. समजा आपण बोंबील भाजताना बोंबिलाचा जो खाली चुरा असतो तो करपला जातो. अशा वेळी काय करायचं, आपण भाजून घेतलेले बोंबील एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे, तव्यावरचा चुरा बाजूला काढून टाकायचा आणि मगच आपण पुढची तयारी करायची आहे.
गॅस आपण आधीच बंद केलेला आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि एक टीस्पून लाल तिखट घालायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. यामध्ये मी घातलेलं तेल पुरेसं आहे म्हणून मी पुन्हा तेल घालत नाही आहे, कारण आधीच मी एक टेबलस्पून तेल घातलं होतं. तुम्ही घेतलेलं तेल जर कमी पडत असेल आणि बोंबील कोरडे वाटत असतील तर तुम्ही गरजेनुसार एखादा टीस्पून तेल यामध्ये घालू शकता. आता आपण हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. संपूर्ण बोंबिलाला लागेल अशा पद्धतीने आपण बोंबील मिक्स करून घेऊया. तवा पूर्णपणे गार झालेला नाही आहे, त्यामुळे जेव्हा आपण हे कुरकुरीत बोंबील खातो तेव्हा आपल्याला तिखट कच्चं लागत नाही. गरम गरम बोंबील जर तुम्ही चेक केलात की बोंबील कुरकुरीत झालेत का, तर तो हाताने पटकन मोडला जाणार नाही. म्हणून आपण बोंबील खूप जास्ती भाजायचे नाही आहेत. लो फ्लेमवर आपण बोंबील हलका सोनेरी रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचे. बोंबील गार झाल्यानंतर ते बरोबर कुरकुरीत होतात. बोंबील खूप जास्ती भाजले तर मग ते त्याची चव बिघडून कडवट लागतील. बघा, मस्त मसालेदार असे आपले कुरकुरीत बोंबील तयार आहेत. आता आपण हे बोंबील सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. बोंबील गार केल्यानंतर तुम्ही हवाबंद डब्यात भरून पंधरा वीस दिवसांसाठी स्टोअर करून ठेवू शकता. बघा, कुरकुरीत बोंबील इथं मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्हाला मी तोडून दाखवते. बघा किती मस्त कुरकुरीत झालेले आहेत. कमी फ्लेमवर भाजल्यामुळे ते छान आतपर्यंत भाजले जातात आणि मस्त कुरकुरीत होतात. हे बोंबील तुम्ही भाकरी चपातीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. अशाच पद्धतीने हे कुरकुरीत बोंबील तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडले तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.